नमस्कार मित्रांनो, अजित पवार धनंजय मुंडेंना सोडणार नाहीत, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. काय आहे बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडच्या केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 36 दिवस उलटले आहेत, तरी अद्याप या हत्याकांड प्रकरणातील एक आरोपी फरार आहेत. तसेच देशमुख कुटुंबासह मस्साजोगचे ग्रामस्थ व विरोधी पक्षामधील अनेक नेत्यांनी या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडकडे बोट दाखवला आहे. मात्र वाल्मिकवर कठोर कारवाई झाली नाही तर वाल्मिक कराड वगळता इतर आरोपांवर मोका कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र विरोधी व सत्ताधारी पक्षामधील नेते आमदार वाल्मिक कराडवर कारवाई व्हावी त्यासाठी मोका अंतर्गत कारवाई व्हावी यासाठी आंदोलन करत आहेत. दुसऱ्या बाजूला संतोष देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख यांना धमक्या दिल्या जात आहेत. वाल्मिक कराडचे गुंड धनंजय देशमुख यांना धमक्या देत आहेत, तर भावाच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी धनंजय देशमुख कायदेशीर लढाई लढत आहेत, परंतु त्यांना ही लढाई लढवण्यापासून रोखण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे संतापलेले धनंजय देशमुख यांना सोमवारी 13 जानेवारी रोजी तीव्र आंदोलन केले. धनंजय देशमुख यांनी पोलीस तपासणावर नाराजगी व्यक्त केली, तसेच मोबाईल टॉवरवर चढून जीव देणार असल्याचा इशारा सुद्धा दिला. त्यानुसार सोमवारी ते टॉवरवर चढले तर मस्साजोगच्या ग्रामस्थांनी देखील गावात तीव्र आंदोलन केले. धनंजय देशमुखांनी आत्महत्या करू नये त्यासाठी प्रशासन व अनेक नेत्यांनी त्यांना वनवण्यात केला. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी देखील धनंजय देशमुखांना विनंती केली. पोलिसांनी आरोपावर कठोर कारवाई करण्याचा, त्यांच्या विरोधात पुरावे गोळा करण्याचा, सर्व ताकद लावण्याचा शब्द दिल्यावर आणि मनोज जरांगे पाटील यांनी न्यायासाठी व्यवस्था उलथून टाकण्याचा शब्द दिल्यावर धनंजय देशमुख यांनी त्यांचं आंदोलन थांबवलं आणि ते टावरवरून खाली उतरले. मात्र 36 दिवसानंतरही कोणत्याही आरोपाला कठोर शासन झालेले नसल्यामुळे राज्यभरात संताप व्यक्त होत आहे. यानंतर हसन मुश्रीफ काय म्हणाले याकडे लक्ष देऊया. दरम्यान राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टीचे अजित पवार नेतेचे हसन मुश्रीफ यांनी यावर भाषण केलं. हसन मुश्रीफ सोमवारी सायंकाळी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की धनंजय देशमुख यांना आंदोलनासंदर्भात माहिती घेतलेली नाही, त्यामुळे मला त्यावर काही वक्तव्य करता येणार नाही. परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातत्याने सांगितले आहेत की या प्रकरणात जे दोषी असतील त्यांना आम्ही कठोर शासन करू. माझ्या माहितीप्रमाणे या हत्या प्रकरणातील जवळपास सर्व आरोपांना बेड्या ठोकल्या आहेत.
केवळ एक आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याला देखील लवकरच पकडतील. त्याचे या प्रकरणातील आरोपावर मोका अंतर्गत कारवाई होणार आहे. या प्रकरणासंदर्भातील सगळे कायदेशीर कारवाई करत असताना पंडित ग्रामस्थ व विरोधक जी धनंजय मुंडेंसंदर्भातील मागणी आहे त्या मागणीला कुठलाही मोठा आधार अथवा पुरावा नाही. पुरावा असला तर अजित पवार धनंजय मुंडेंना सोडणार नाहीत असं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. मला वाटतं की सध्या विश्वासाने वातावरण शांत ठेवण्याची आवश्यकता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.